कोणी जाऊ नाही राहिले तिथं.
स्वयंपाकच नाही झाला तर आम्ही काय खाणार बरं?
मावशी, बाळाला उचलूनच राहू द्या बरं का, खाली सोडू नका.
ए पोरं काना.
हा, लहान लहान पोरं खाली सोडू नका.
हम्म.
हॅलो, हा साहेब नमस्ते, मी नीलम घोले बोलते, सरपंच खामगाव.
हॅलो. हा, बोला. नमस्ते. हो हो नमस्ते, बोला.
अं, काही नाही, ते ऊसतोड कामगार आलेले आहेत. अं, मी एका स्पीकरवरच कॉल आहे आणि इथे दोन दिवसापासून वाघ अं, येतोय. काल पण दोन तीन वेळा आला, आज पण दोन तीन वेळा आला. एक कुत्रं त्यांनी आता तोंडातून ओढलं. ते एवढी अं, बिकट परिस्थिती. मी स्वतः इथे आल्यावरती वाघ इथे एका वावरात वाफ्यात बसलेला आहे, रिकामा वावर आहे. तर आम्ही व्हिडिओ पण
आणि यांचं किती किती लोक आले आपल्याकडे ऊसतोडीवाले?
अं, हे
दोन टोळे.
दोन टोळ्या, चाळीस एक लोक आहेत.
किती कोयते तुमचं? चाळीस एक लोक आहेत.
आणि बरं ठीक आहे. आणि त्यांचं हे किती एरिया किती, म्हणजे किती एरियात बसलेत ते?
अं, हा एरिया हा किती गुंठे असेल एरिया?
एक दोन गुंठे, पाच गुंठे?
तरी हा पाच गुंठे असणार.
असेल ना?
हो.
हा, पाच गुंठे असेल. आणि ना आता हे आ- साडेसात आठ वाजता ते इथं, म्हणजे साडेसात वाजता आले शेतातून ऊस तोडून.
चालेल चालेल.
अजून त्या महिलांचा स्वयंपाक पण नाही आणि एवढी लोक ही घाबरलेली आहेत, तर सगळे एक जागी उभे आहेत.
बरं बरं चालतं. मी काय करतो, अं, आमच्या माणसाला पाठवतो आणि काय करू काय.
हम्म. मी केला होता फोन दिघे मामांना, पण अं, ते बोलले पिंजरा आता अवेलेबल नाही, पण तात्काळ आहे ना सर आज.
हां हां. हो, पेंढाचे थोडे हाल चालू आहे. आता माझा काय प्लॅन चाललाय, म्हणजे आता पटत बघा, कारण अं, हे जे ऊसतोडीवाले आहेत आता बाहेरून आले, तर यांची सेफ्टी खूप महत्वाची.
हो हो. हम्म हम्म. हो, तेच ना.
सेफ्टीसाठी आता आहे ना, मी याची चौकशी होते. आपले मेंढपाळ बांधव जे वाघ लावतात ना यांच्या अड्ड्याला, तर त्याची मी अं, हे काढतोय, माहिती घेतोय.
हो हो हो. हो.
जर ती जर आपल्याला भेटली तर आपण तिथं ट्रायल बेसिसवर पहिल्यांदा लावून बघू.
पण आजच्या रात्रीसाठी त्यांची काहीतरी थोडी व्यवस्था करावाच लागणार आहे, कारण इथे लाईटी आम्ही दोन बल आहेत, मी ग्रामपंचायत मधून त्यांना उद्या सकाळी बल देते.
हां हां.
पण आता सध्या आहे ना हा वाघ इथेच फिरतोय, कारण इथेच पाठीमागच्या वावरात बसलेला आहे आता तो वाघ.
बरोबर. तर मी ना वाटलं तर गाडी वगैरे पाठवून ना, ते येतील, डिलिव्हरी करतील त्याला. जशी अं, फटाके वगैरे वाजून आहे ना, त्याला आपण सध्या पळून लावू.
हो.
पण अं, त्यांचं हे बघा, आता हे रोजचं आहे ना, आपल्याला वाघ बिबट्या आपल्याकडे काय आहे, तर यांची सेफ्टी पण खूप महत्वाची आहे.
कारण तो वाघ आहे ना, त्याला वास लागलेला आहे इथे, त्याच्यामुळे तो आज जर इथे पिंजरा लागला तर आजच पकडला जाईल, कारण तो जर नंतर न हे झाला ना तर इथं तो येणार पण नाही परत.
काय झालं ना, ते तुम्हाला सांगू का, तालुक्यात सगळ्या ठिकाणी डिमांड आहे त्याची.
हम्म. हो हो.
आणि मग अं, आणि ते आपल्याकडे कमी पडत आहेत खरं म्हणजे. मग मग प्रत्येक ठिकाणी कुठं कुठं आपण लावणार, सगळ्यात महत्वाची ती अडचण आहे ना.
हो हो हो. हो
आमच्याकडे जर असता तर आपण दहा मिनिटात किंवा आठ तासात पण तिथे घराला लगेच पाठवून लावला असता.
हो हो.
पण मग अं, ज्या ज्या ठिकाणी लावला आहे तर ते तिथले लोक पण आपल्याला उचलून लगेच देत नाही. तर काय करू, अं, मी टीम पाठवतो आणि बघू आपण. उद्या जर समजा हे जर अवघड अवघड आहे, पण बघू कधी ट्राय करू. बघतो की व्यवस्था.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. कारण हे लोक आहेत ना, महिला पण कोपीत जायलाच तयार नाहीत, हे सगळे उभेच आहेत इथे.
बरं, आणि कारखान्याला पण आपल्या माणसाला एक पाठवू द्या.
कारण आता कारखान्याची पण जबाबदारी आहे की ते पाहिलं पाहिजे.
हो हो, मी कळवते तसं कारखान्याला.
हा, का- कारखान्याला पण कळवा किंवा आता कारखान्याने लेबर आणलेला आहे तर कारखान्याची पण जबाबदारी आहे, तर त्यांची काळजी घेतली पाहिजे.
हो हो हो, बरोबर आहे.
फॉरेस्ट डिपार्टमेंट त्यांच्या पद्धतीने घेतच आहे, पण काय ते एक ठोस त्याच्यावर उपाय निघले पाहिजे की जेणेकरून यांचं सेफ्टी झाली पाहिजे सगळ्यांची.
हो
मी बोलतो तसं.
हो, तेच ना. ठीक आहे, चालेल, thank you.
हो, मी सांगतो त्यांना. हो हो.
मला आत्ता फोन आला की दोन दिवसापासून इथे ऊसतोड कामगार आलेले आहेत आणि त्यांनी मला फोन केला की काल पण दोन तीन वेळा वाघ इथे आला होता बिबट्या आणि आज बी आला होता. तर एक कुत्रं पकडलं होतं त्यांचं, तर त्यांनी ते कुत्रं ओढून घेतलं पार वाघाच्या तोंडातून. एवढी त्यांच्या परिस्थिती अशी आली तर मी लगेच तात्काळ भेट द्यायला आले. तर इथे सगळे ऊसतोड कामगार जमलेले होते, महिला पण बाहेरच उभे होते. अजूनपर्यंत त्यांचा आल्यापासून स्वयंपाक पण झालेला नाही, जेवणही त्यांनी अजून केलेलं नाही. आणि त्यांना एवढी भीती वाटली तर ते घाबरून सगळे एक जागी येऊन उभेच होते. तर मी फॉरेस्टचे वनपाल दिघे मामा यांना फोन केला, चिंचमलकर मॅडम यांना फोन करून माहिती सगळी दिली तात्काळ. तर त्यांच्याकडं पिंजरा अवेलेबल नाही आता सध्या, पण ते भेट द्यायला येणार आहे तिथे. तर माझी विनंती आहे की आपण फॉरेस्ट डिपार्टमेंटनी पिंजरा तात्काळ आज आज आम्हाला इथे अवेलेबल करून द्यावा. जर काही येथे येथे ऊसतोड कामगारांमध्ये जर काही एखाद्या लहान मुलाची जर घटना घडली तर त्याला जबाबदार कोण राहणार? फॉरेस्ट डिपार्टमेंटला फॉरेस्ट डिपार्टमेंटनी तात्काळ द- दखल घेऊन इथे पिंजरा अवेलेबल करून द्यावा अशी मी विनंती करते.